केंद्र शासन व राज्य शासन बँकांच्या वतीने 24 एप्रिल रोजी प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना किसान क्रेडिट कार्ड उपलब्ध करून देण्यासाठी किसान भागीदारी प्राथमिकता अभियानाचे आयोजन गावामध्ये करण्यात आले होते. मात्र जिल्हाधिकारी यांनी काढलेल्या आदेशानुसार ग्रामपंचायत माधान येथे ना सभा घेण्यात आली ना गावामध्ये दवंडी देण्यात आली, अशी चर्चा ग्रामवासियांनी केली आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या पात्र लाभार्थ्यांना आता किसान क्रेडिट कार्ड उपलब्ध केले जाणार, यासाठी जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायतीमध्ये 24 एप्रिल रोजी ग्रामसभेचे आयोजन केले होते. मात्र माधान येथे ग्रामपंचायतीमध्ये सभा न घेतल्याने याला जबाबदार कोण, असा प्रश्न गावातील लोकांनी उपस्थित केला आहे. ग्रामपंचायत सचिव व सरपंच यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी उडवाउडवीचे उत्तरे दिली. ग्रामपंचायततर्फे गावामध्ये ना दवंडी देऊन कळविण्यात आले ना ग्रामपंचायत सदस्य यांना. मग जिल्हाधिकारी यांच्या आदेशाचा फायदा काय? जर ग्रामपंचायत माधान येथील सरपंच व ग्रामसेवक जर शेतकऱ्यांपर्यंत माहिती देत नाही तर याचा फायदा काय, असा प्रश्न ग्रामवासियांनी मांडला आहे. संपूर्ण जिल्ह्यामधील ग्रामपंचायतीमध्ये जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार प्रधानमंत्री किसान योजनेच्या सभा झाल्या असून माधान येथे का झाली नाही? प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे ग्रामपंचायत सरपंच यांच्यामुळे लाभार्थ्यांना प्रधानमंत्री किसान या योजनेचा लाभ घेता आला नाही. यावर लवकरात लवकर तपास करून कायदेशीर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी ग्रामवासियांनी केली आहे. सुयोग गोरले, Vidarbha news, Chandur Bazar.